Hello everyone, welcome back to my channel. तर स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. तर मी आज तुम्हाला आमची सोयाबीन किती वाढलेली आहे आणि मका किती वाढलेली आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. तर हे समोर जे दिसत आहे ते आमचं घर आहे आणि त्या आमच्या घरासमोर आम्ही गिन्नी गवत लावलेले आहे आणि हे घरासमोरचं शेत आहे, त्याच्यामध्ये आम्ही ही एवढी सोयाबीन केलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. तर ही अशी एवढी सोयाबीन वाढलेली आहे. तर आता पाऊस झालेला आहे, हे तुम्ही माती अशी वल्ली आहे हे बघू शकता. ही अशी छान अशी सोयाबीन आलेली आहे. तर ही घरासमोर आम्ही सोयाबीन केलेली आहे एवढी. तर इथून इकडे भुईमुग केलेला आहे. तर हा भुईमुग तुम्ही बघू शकता. तर हा भुईमुग आहे. तर इथे भुईमुगाच्या पलीकडे आम्ही सरी मका केलेली आहे. तर ही एवढी आम्ही गायांसाठी चारा मका म्हणजे सरी मका केलेली आहे. तर एवढी सरी मका आम्ही गायांसाठी केलेली आहे. आणि हे इकडे दिसत आहे तर ही चारा मका आम्ही गायांसाठी केलेली आहे. तर इथून इकडे त्या गिन्नीपर्यंत ही चारा मका आहे. या दुसऱ्या वावरामध्ये तर त्या विहिरीपासून तर ह्या समोरच्या घरापर्यंत एवढी आम्ही 2.5-3 एकर सोयाबीन केलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि ह्या वावरामध्ये आधी ऊस होता, तर हे 1-1.5 एकर वावरामध्ये ऊस होता, तर त्याच्यामध्ये आम्ही आता सोयाबीन केलेली आहे. तर ही 2.5 ते 3 एकर इथे सोयाबीन केलेली आहे. तर चला बघूया आता विहिरीमध्ये किती पाणी आहे. तर विहिरीमध्ये 8 ते 10 फूट पाणी आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि या विहिरीपासून तर त्या घरापर्यंत एवढी आम्ही सोयाबीन केलेली आहे. तर ही सोयाबीन तुम्ही बघू शकता. आणि या विहिरीच्या पलीकडे गायांसाठी मका केलेली आहे.
तर ते घरासमोरचं 20 ते 25 गुंठे जे गिन्नी आहे ते आम्ही आता घालायला चालू केलेलं आहे, कारण आता चारा संपलेला आहे आणि ऊस आम्ही कमी कमी घालतोय, त्यामुळे आता थोडे कोवळे गिन्नी आम्ही घालायला चालू केलेले आहे.
आणि आता गिन्नी गवत थोडे वाढलेले आहे, त्यामुळे आता गिन्नी गवतच आम्ही घालतो. तर हे गिन्नी गवताची कुटी केलेली नाही आहे, कारण ते थोडे कोवळे होते, त्यामुळे ते गाया तशाच खाऊन घेतात. हे तुम्ही बघू शकता. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.